फक्त या दोन समाजात obc आणि मराठा समाजात अंतर विलून पाडत नाही, तर तुमच्याशी सुद्धा दगा फटका करतोय.
ऐकलं? बीडमधील obc महाएल्गार मेळाव्यानंतर obc आणि मराठा संघर्ष आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण मराठा आणि obc फूट पाडण्याचं काम एक प्रवृत्ती करते असं म्हणत धनंजय मुंडेंनी जरांगेंना लक्ष्य केलंय.
एका व्यक्तीनं, एका प्रवृत्तीनं, मी समाज म्हणत नाही, obc, SC, ST आणि मराठा समाजामध्ये अंतर पाडलं, ते अंतर कुठून पडलं? कुठून पडलं? हे अंतर फक्त या दोन समाजात obc आणि मराठा समाजात अंतर विलून पाडत नाही, तर तुमच्याशी सुद्धा दगा फटका करतोय. उदाहरणानिशी सांगतो, नाही तर त्यांनी तरी यावं 13 कोटी जनतेच्या समोर. हाके साहेब, आपण सुद्धा इकडे जाऊ की खरा फायदा मराठा समाजाचा या OBCत येऊन नाही, तर खरा फायदा मराठा समाजाचा सुद्धा EWS मध्ये जाऊन आहे.
धनंजय मुंडेंची टीका जिव्हारी लागल्यानं मनोज जरांगेंनी तातडीनं पत्रकार परिषद घेत जोरदार प्रत्युत्तर दिलंय. यावेळी जरांगेंनी करुणा मुंडेंचं नाव घेत धनंजय मुंडेंना घेरलंय. बीडमध्ये मराठ्यांना ताकद दाखवावी लागेल असं म्हणत माझ्या नादी लागू नका असा इशारा देखील जरांगेंनी दिलाय.
तू माझ्या नादी लागू नको. आता 4 दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली, त्यांनी सांगितलं लागन ते माझ्याजवळ. जाहीर सांगतोय मीडिया समोर, हे सरळ सांगितलं, बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारीत नसतो, आपल्यात खेटायची हिंमत आहे, समोरासमोर खेटल, पण असं खोटं नाही करत. तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा.
धनंजय मुंडेंच्या टीकेनंतर जरांगे विरुद्ध मुंडे हा संघर्ष आणखी टोकाला जाण्याची शक्यता आहे. मात्र या संघर्षाचे चटके बीड जिल्ह्यालाच बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याला जातीयवादाची प्रयोगशाळा बनण्यापासून वाचवण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी प्रयत्न करायला हवेत. योगेश काशीद आणि अक्षय शिंदेसह Saam TV news, Beed.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.